पाडवा येतो तर पाडव्यासाठी स्पेशल हे पानांचं, आंब्याच्या पानांचं तोरण.
तोरण आहे.
थ्री हंड्रेडचे प्युअर कॉटनमध्ये.
ओके, शॉर्ट गाऊन पण आहेत थ्री हंड्रेडचे.
थ्री हंड्रेड, साडेपाचशेचे दोन येणार.
प्लेन ज्वेलरी आहे. काय रेट आहे याची?
Seventy five plus.
Okay, पंच्याहत्तरच्या पुढे आहे. ओके, हा शिवलेसमध्ये आहे ना?
हा, याच्या आतमध्ये स्लीव्ज आहे.
स्लीव्ज आहेत.
हा, याच्यामध्ये तुम्हाला फोर्टी एट पर्यंत साईज मिळून जाईल.
ओके, ओके, आठशे रुपयामध्ये.
आठशे रुपयामध्ये. कॅम्ब्रिज कॉटन
कॅम्ब्रिज कॉटनमध्ये पाहिजे असेल. ओके, काय प्राईस आहे याची?
याची साडेआठशे.
साडेआठशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ताईपिंगे चौक, डोंबिवली ईस्ट सर्वे हॉलला. मित्रांनो, इव्हेंट्स फुल इव्हेंट्स प्रस्तुत dombivli kharedi Mahotsav सुरू आहे आणि शेवटची तारीख आहे दोन फेब्रुवारी. तर नक्कीच तुम्ही या महोत्सवाला येऊन व्हिजिट करा. खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आहे. पूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी आहे डोंबिवली ईस्टला ताईपिंगे चौक. तुम्ही समोर अलंकार बिल्डिंग बघतात आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला तुम्हाला इकडे इव्हेंट्स फुल इव्हेंट्सद्वारा आयोजित dombivli kharedi Mahotsav एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी, टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आहे ना सर्वे हॉलमध्ये आलेलो आहे आणि सर्वे हॉलमध्ये प्रदर्शन आहे. शेवटची तारीख आहे दोन फेब्रुवारी, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. नमस्कार, हा आपला पहिला स्टॉल आहे. काय काय आपल्या स्टॉलवर
माझ्या स्टॉलवरती आहे या फ्रेम्स आहेत, देवाच्या आहेत आणि दुसऱ्या गोष्ट आणखी वेगवेगळ्या डिझाईनच्या वगैरे आहेत.
फ्रेम्स आहेत?
या सर्व फ्रेमची किंमत एकच ठेवली आहे, दोनशे रुपये पर फ्रेम.
ओके ओके, दोनशे रुपये ना? कोणतेही घ्या, कोण कोणतेही घ्या, दोनशे रुपयाला तुम्हाला अशा फ्रेम्स बघायला मिळणार आहे.
कोणतीही
शिनशान आहे, धावते घोडे आहेत, राधाकृष्ण आहेत, अनेक देवांच्या किंवा आपण तुम्ही इकडे बघू शकतात गौतम बुद्ध आहे, बॅटमॅन वगैरे आहे. खूप सुंदर अशा फ्रेम्स आहेत. तर तुम्हाला फ्रेम वगैरे घ्यायचे असेल, कोणाला गिफ्ट करायचे असते तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे भेट देऊ शकता. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि पुढचा स्टॉल आपल्याला इकडे खरवसचा स्टॉल बघायला मिळतोय.
प्रकारचे खरवस आहेत.
हां, ओके,
हा साखरेचा आहे, हा साखरेचा दीडशे रुपये पाव, एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
बरं,
आणि हा गुळाचा आहे, हा गुळाचा दीडशे रुपये पाव किलो आहे.
ओके
आणि याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शुद्ध चिकापासून बनवलेलं आहे.
ओके. तर नक्कीच तुम्ही खरवस पाहिजे असेल तर खरवसचा स्टॉल इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. मित्रांनो, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय साड्या आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत ताई?
येथे तुम्हाला सर्व हँडलूममध्ये, पॅचवर्कमध्ये साड्या मिळतील.
हां,
त्या पेजचं नाव आहे सारीपट म्हणून, मी प्रिया पाटील.
ओके
येथे तुम्हाला कलमकारी, टिश्यूमध्ये, जामदानी किंवा टसा सिल्कमध्ये पूर्ण
ओके, टच विथ ब्लाऊज आहे का?
डिझायनर पीस मिळून जाईल. हां, सर्व साड्यांमध्ये ब्लाऊज पीस मिळतील.
ओके, आणि काय प्राईस आहे याची?
थाउजंडपासून स्टार्टिंग आहे, फाय थाउजंड लास्ट आहे.
ओके, फाय थाउजंड लास्ट आहे.
या आम्ही स्वतः कस्टमाइज केलेल्या आहेत पॅचवर्कमध्ये साड्या.
ओके, खूप सुंदर अशा साड्या आपण इकडे बघतो आहे. हे ओके, ही कोणती मटेरियल आहे?
मी स्वतः वेअर केलेली आहे.
हे प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर कॉटन या कोटामध्ये आहेत.
ओके, कोटामध्ये.
त्याच्यावर पण विविंग केलेली आहे.
ओके, आपण इकडे बघू शकतो याच्यावर पण विविंग केलेली आहे. काय प्राईस आहे याची?
पंचवीसशे.
पंचवीसशे. ओके, तर खूप सुंदर अशा साड्या आहेत, तुम्ही इकडे बघू शकता ताईंच्या स्टॉलवरती. ही एक सुंदर अशी साडी आहे. ही पण कोटामध्ये आहे का?
नाही, pure cotton patch वर्कमध्ये.
pure cotton पॅचवर्कमध्ये.
ही कलमकारीमध्ये प्युअर कॉटन आहे.
ओके, कलमकारीमध्ये.
त्याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन्स मिळतील, भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत यात.
ओके ओके, याची काय प्राईस रेंज आहे?
बाराशे रुपये Pure cotton.
बाराशे. Okay
परत जामदानीमध्ये पण आहेत. ही थाउजंड रेंज.
ओके, थाउजंडमध्ये. ओके, तर खूप सुंदर अशा आपण.
टसर सिल्कमध्ये पण आहे.
ओके, टसर सिल्क आहे का?
हां, यात पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स, भरपूर व्हरायटीज मिळून जातील.
ओके ओके, तर खूप सुंदर असा आपण साडींचा स्टॉल बघितला, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, नमस्कार ताई, काय आपल्या ब्रँडचं नाव?
नमस्कार.
अ, तारका ॲक्सेसरी आहे.
ओके,
अँटी टार्निश ज्वेलरी आहे आमच्याकडे आणि महाराष्ट्रीयन आणि राजवाडी स्टाईल.
बरं, राजवाडी स्टाईल. ओके, कसा नेकलेसचा सेट आहे?
Five hundred.
पाचशे. ओके, पाचशे रुपयाला. आणि खूप सुंदर असे आपण ज्वेलरीचा स्टॉल बघतो आहे. अ, कोरियन ज्वेलरी आहे.
हे कोरियन ज्वेलरी आहे.
काय रेट आहे याची?
Seventy five plus.
Okay, पंच्याहत्तरच्या पुढे आहे. ओके,
आणि ही ते अँटी टार्निश आहे.
ओके, अँटी टार्निश आहे. कसे हे?
टू फिफ्टीपासून चालू होतात.
ओके, अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. तसं इथे पुढे बघितलात तर खूप सुंदर असे तुम्हाला इकडे ज्वेलरी बघायला मिळतील. ही कशी आहेत नेकलेस?
हे थ्री हंड्रेडपासून चालू आहे.
Okay, three hundred. Okay, आणि हे कडे कसे आहेत?
हे थ्री फिफ्टीचे आहेत आणि अं, हे पाचशेचे आहेत.
अ, ओके, पाचशेचे आहे. आणि बँगल्स कसे आहेत?
टू हंड्रेडपासून चालू आहे.
ओके, दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि इथे सुंदर असे आपण झुमके बघतोय कानातले, हे कसे आहेत?
नाईन्टीपासून चालू आहे.
ओके, नव्वद रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर असा आपल्याला ताईंचा स्टॉल बघायला मिळाला. तर ह्याच्यामधली कोणतीही ज्वेलरी तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, काय काय ताई आपल्या स्टॉलवर?
हा, माझ्याकडे चिकनकारी कुर्ती आहे आणि कलमकारी शॉर्ट कुर्ती आहे.
ओके ओके
आणि चिकनकारीमध्ये पूर्ण फुल पण आहे आणि शॉर्ट कुर्ती पण आहे.
ओके, शॉर्ट कुर्ती पण आहे.
हो, आणि जयपुरी प्रिंटमध्ये पण कुर्ती आहे आपल्याकडे.
ओके, जयपुरी प्रिंट.
हो, जयपुरी प्रिंटमध्ये याच्यामध्ये X L, double X L, three X L पूर्ण साईज मिळून जाईल.
ओके, आणि काय साईज आहे याच्यामध्ये? ओके, फाय एक्सेल.
फाय एक्सेलपर्यंत साईज आहे.
आणि हा शिवलेसमध्ये आहे ना?
हा, याच्या आतमध्ये स्लीव्ज आहे.
स्लीव्ज आहेत.
हा, याच्यामध्ये तुम्हाला फोर्टी एटपर्यंत साईज मिळून जाईल.
ओके, Forty eight. आणि काय प्राईस रेंज आहे याची?
हा सेवन फिफ्टीचा आहे.
Seven fifty.
हां, चिकनकारीमध्ये आपल्याकडे प्लाझो वगैरे पण आहे.
ओके, आणि हा प्लाझो आहेत. बरं, काय प्राईस आहे याची?
ही सिक्स फिफ्टीला आहे.
ओके, सहाशे पन्नासला.
हो, सहाशे पण.
बरं, ही कशी आहे?
ही सहाशे रुपयाला आहे.
सहाशे रुपयाला आहे. ओके, तुम्ही इकडे बघू शकतात, सुंदर असे कुर्ती बघायला तुम्हाला मिळतील सुरेख अशा. आणि इकडेही खूप सुंदर असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे.
असं सेट आहे.
हा एक सेट आहे का?
हम्म, पूर्ण सेट आहे.
ओके, हा पूर्ण सेट तुम्हाला इथे बघायला मिळेल.
ओके, ह्याच्यामध्ये ही साईज मिळून जातील ना?
हो, साईज मिळून जाईल. याच्यामध्ये कलर पण मिळून जाईल.
ओके, कलर ऑप्शन्स पण आहेत खूप सारे. इथे आपण बघतोय कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. हा पूर्ण सेट आहे, तुम्ही इथे बघू शकतात. ह्याची काय प्राईस बोललात?
हा साडे तेराशे मध्ये.
साडे तेराशेमध्ये. ओके, साडे तेराशे रुपये किंमत आहे ह्याची.
बाकी सिंगल कुर्तीमध्ये तुम्हाला अशी मिळून जाईल आठशे रुपयामध्ये, कॅम्ब्रिज कॉटन आणि पूर्ण हँड प्रिंट आहे सगळं.
ओके, आठशे रुपयामध्ये कॅम्ब्रिज कॉटनमध्ये पाहिजे असेल. ओके, पूर्ण विविंग वगैरे केलेलं आहे कॅम्ब्रिज कॉटनमध्ये. तुम्हाला असं सुंदर अशी कुर्ती बघायला मिळाली.
मशीन वर्क नाही आहे, हँड प्रिंट आहे, हँड वर्क.
ओके, हँडवालं आहे ना? ओके, हँड प्रिंट आहे सगळं. ओके, तर पाठीमागे आपण बघितलं खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे त्यांनी. तर नक्कीच तुम्हाला कुर्ती वगैरे घ्यायची असेल, प्लाझो, तर या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्याकडे नाईट गाऊन आहेत, नाईट सूट आहेत.
ओके
आपल्याकडे कॉटनचे दोनशेपासून ते तीनशे, साडेतीनशे असे रेंजचे गाऊन आहेत.
ओके
शॉर्ट गाऊन आहेत आपल्याकडे थ्री हंड्रेडचे प्युअर कॉटनमध्ये.
ओके, शॉर्ट गाऊन पण आहेत थ्री हंड्रेडचे.
थ्री हंड्रेड, साडेपाचशेचे दोन येणार.
ओके, साडेपाचशेला दोन येणार.
हां, साडेपाचशेचे दोन येणार.
बरं.
आपल्याकडे नाईट सूट आहेत होजरीचे आणि जयपुरी कॉटनचे नाईट सूट्स आहेत आपल्याकडे.
ओके, नाईट सूट. ओके, यांची काय रेंज आहे?
याची सहाशे रुपये आहे, एल टू डबल एक्स एलपर्यंत आणि हा एम टू डबल एक्स एलपर्यंत आहे आठशे रुपये, आठशे रुपयाचा.
सहाशे रुपये. ओके, आठशे रुपयाला.
आपल्याकडे कांजीवरम सिल्क साडी आहे.
कांजीवरम सिल्क पण आहे आपल्याकडे.
हां, कांजीवरम आपल्या साड्यांमध्ये फाय पर्सेंट डिस्काउंटचे रेट चालू आहे.
ओके ओके, पाच पर्सेंट डिस्काउंट.
हां, येवला पैठणीच्या आहे, प्युअर सिल्कच्या आहेत ह्या.
ओके
हां, हे आपल्याकडे तीन हजाराची याची प्राईज आहे.
ओके,
आणि कांजीवरम आहे आणि ही आहे नारायणपेठ आपल्याकडे. ही नारायणपेठ आहे आपल्याकडे फक्त दोन हजार रुपयाला आणि फाय पर्सेंट डिस्काउंट.
नारायणपेठ आहे, दोन हजार. आणि विथ ब्लाऊज आहे?
हो, विथ ब्लाऊज आहे आणि फाय पर्सेंट डिस्काउंट आहे याच्यावरती आपल्याकडे.
ओके, डिस्काउंटमध्ये आपल्याकडे चालू आहे.
सर, आणि inner garments आहेत, बेडशीट्स आहेत आपल्याकडे आणि ह्या कॉटनच्या पॅन्ट्स आहेत आपल्याकडे.
Okay ओके, इनर गारमेंट्स आणि बेडशीट पण आहे. ओके
साईज मिळून जाणार M to double X L, triple X एलपर्यंत size मिळणार.
okay, M to double X L triple X L ना?
हां, सिक्स फिफ्टी रेंज आहे.
ओके, काय रेंज आहे याची?
कॉटनची आहे, जयपुरी कॉटनची आहे पूर्ण ही आपल्याकडे.
ओके,
असे प्लाझो पण आहेत.
प्लाझो पण आहे त्यांच्याकडे. ओके, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप आहे.
हो, हा, कलर्स ऑप्शन्स भरपूर आहेत, बघू शकता तुम्ही.
ओके,
कलर्स ऑप्शन्स भरपूर आहेत आपल्याकडे आहे.
खूप आहेत. ओके
बेडशीट्स आहेत, इनर गार्मेंट्स पण आहेत आपल्याकडे.
ओके, अंडर गारमेंट्स वगैरे. तसंच इकडे बेडशीट तुम्ही बघू शकता. ही six fifty ना?
फुल साईज आहे, six fifty rupees only, pure cotton, double double pure कॉटनच्या आहेत आपल्याकडे सगळ्या.
double आहे की single? double ना? प्युअर. ओके, तर खूप सुंदर असा आपण त्यांचा स्टॉल बघितला. आणि फिडिंग गाऊन पण आहेत आपल्याकडे.
फिडिंग गाऊनसुद्धा आहे, jumbo triple X L, four X एलपर्यंत सगळे साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके, तर खूप सुंदर असा त्यांचा स्टॉल आहे गाऊनचा. साड्याही बघितल्या, तसंच बेडशीट वगैरे आहे, अंडर गारमेंट्स आहेत लेडीजच्या. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, आपल्या स्टॉलवरती काय काय आहे?
नमस्कार.
अ, मी न्युमरॉलॉजी ॲस्ट्रॉलॉजी आहे, डॉक्टर प्राची दीक्षित.
ओके.
आणि हे माझे काही क्रिस्टलचे प्रोडक्ट्स आहेत, जसे की हे क्रिस्टल ट्री आहे.
ओके.
हे मनी अट्रॅक्शनसाठी आपण एक ॲज अ पेपर वेट ठेवू शकतो किंवा आपण अ, तिजोरीमध्ये ठेवू शकतो, टेबलमध्ये ठेवू शकतो. काही ब्रेसलेट्स आहेत की जे सेल्फ कॉन्फिडन्ससाठी आहेत, मनी अट्रॅक्शनसाठी आहेत.
ओके.
जर हेल्थ खराब असेल तर हेल्थसाठी आपण हे यूज करू शकतो. काही P C O D problem, girls infertility problems असेल, रिलेशनशिप इश्यू असेल तर.
बरोबर.
आणि सगळ्यात फेवरेट आणि माझं खूप सेल होणारं प्रोडक्ट मनी अट्रॅक्शनचं हे पायराईट ब्रेसलेट आहे.
ओके.
असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, खूप छान क्यूट क्यूट आहेत. एक हे ट्री आहे, तुम्ही ॲज अ मनी अट्रॅक्शन टेबलवर ठेवू शकता किंवा तुमच्या ऑफिस टेबलवर म्हणा किंवा अ, ह्याच्यात पण ठेवू शकता, तिजोरीमध्ये पण ठेवू शकता.
ओके. तर
आणि माझ्या या काही सर्व्हिसेस आहेत, अजून सांगू?
ओके.
न्युमरॉलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू, हिलिंग. हिलिंगमध्ये आम्ही चाइल्ड ब्रेन डेव्हलपमेंट म्हणून खूप छान एक प्रोग्राम घेतो.
ओके.
मनी अट्रॅक्शनचे वर्कशॉप घेते मी आणि कुंडली वगैरे सर्व मॅच करते. तर हे सगळं असे आहे.
ओके. नक्कीच. तर तुम्हाला डिस्प्लेवरती ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि एक्झिबिशनला येऊन त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. च्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि हे उषाचे शिलाई मशीन आहेत ना?
हा, उषाचे.
ओके. आणि काय रेंज आहेत?
उषाचे आपल्याकडे बेसिक मॉडेल आहे. बेसिक मॉडेलमध्ये हे उषा मार्वेला मॉडेल आहे. याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक पिंक कलर आहे, एक ब्लू कलर आहे.
हां, ब्लू. ओके.
याच्यामध्ये टोटल फोर्टीन स्टिच होतात. शिलाई, फॉल, बिडिंग, काच, बटन.
ओके.
दोन वर्ष तुम्हाला वॉरंटी असते आणि तीन डेमो फ्री असतात.
ओके. आणि रेंज काय आहे याची?
त्याच्यानंतर ही पंधरा हजार आहे, आपल्या इकडे तुम्हाला साडे अकरा हजारला मिळेल, अकरा हजार पाचशेला.
साडे अकरा हजार.
त्याच्यासोबत तुम्हाला हे गिफ्ट फ्री.
ओके, हे फ्री मिळणार आहे.
हां, त्याच्यानंतर सेकंडवालं जे आहे मॉडेल, हे आहे ॲलो डिलक्स.
ओके.
याच्यामध्ये टोटल ट्वेंटी वन डिझाईन आहे. म्हणजे हे कसं, ज्याला फॅशन डिझाईन वगैरे करायचं आहे ना, त्या लोकांसाठी हे मेन असतं.
ओके. हां. ओके.
त्याच्यामध्ये धागा वगैरे सुईमध्ये ऑटोमॅटिक जाणार, एल ई डी लाईट आहे, ॲडव्हान्स मॉडेल होतात. एम्ब्रॉयडरी करायचे असते, ही अशा प्रकारचे आपण डिझाईन वगैरे करू शकतो.
ओके, असे डिझाईन करू शकतो.
हां, डिझाईन वगैरे करू शकतो. आपलं डोंबिवली वेस्टला दुकान आहे आणि हे असे याच्यामध्ये अशा प्रकारचे सर्व मॉडेल्स असतात.
ओके, हे मॉडेल्स आहेत ना?
हां, जसं तुम्हाला फंक्शन यूज करायचे असतील किंवा आपलं जसं यूज आहे तसं आपण फंक्शननुसार मॉडेल घेऊ शकतो.
ओके. आणि आपलं कुठे शॉप आहे डोंबिवलीला?
आपला जो शॉप आहे ना, डोंबिवली वेस्टला, Deendayal road, Balaji sewing machine, जिद्द हॉस्पिटलच्या बाजूला.
हां. okay, तर नक्कीच नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. तुमच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे काजू वगैरे बघायला मिळतील. तसंच तुम्ही इकडे बघू शकतात, कुरडई बघू शकतात आणि तुकडा काजू वगैरे आहे या स्टॉलवरती. तर तुम्हाला काजू वगैरे पाहिजे असेल तर मग नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, रोहन ऑइल मिल्स म्हणून. आणि इकडे आपण बघू शकतो आपल्याला कच्च्या घाणीचं आपल्याला इकडे तेल बघायला मिळत आहेत. करडईचं आपण तेल बघू शकतात आणि ते सूर्यफुलाचं आहे. दादा काय रेंज आहेत?
सूर्यफूल आपल्याकडे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये आहे.
अडीचशे रुपये.
बरं.
करडई आपल्याकडे तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपये.
आणि शेंगदाणा पण दोनशे पन्नास रुपये. कोल्ड प्रेस ऑइल आपलं, कच्ची गाणीचं प्युअर ऑइल आहे.
दोनशे पन्नास रुपये. ओके.
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण एक्स्ट्रॅक्शन वगैरे काहीच करत नाही.
प्युअर. बरं.
Hundred percent pure and natural oil आहे.
आणि कॅन कसे आहेत?
कॅन आपल्याला बाराशे पन्नास रुपये पडतो.
ओके, बाराशे पन्नास.
आणि डिलिव्हरी पण होऊन जातात
ओके, म्हणजे आपल्या मुंबईमध्ये कुठेही डिलेवरी आहे.
कुठे.
ओके, आणि काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही आमच्या वेबसाईटवर पण व्हिजिट करू शकता, W W dot delighter dot com.
Okay.
आणि आपला कार्ड आहे, कार्डवर आपला नंबर पण आहे.
कार्ड. ओके. ओके, तर आपण इकडे समोर दादाचं एक कार्ड बघतो आहे आणि तुम्हाला ओके, दादाचा स्वतःचा पहिला नंबर आहे आणि पूर्ण डिटेल तुम्हाला डिस्प्लेवरती दिसते आहे.
हा पहिला नंबर माझाच आहे.
तर नक्कीच तुम्ही दादाच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
आमच्या स्टॉलवरती वास्तू प्रोडक्ट्स आहेत आणि क्रिस्टल आहेत सगळे आणि live टे tarot reading.
वास्तू प्रोडक्ट्स. बरं. Tarot reading आहे. ओके, आणि काय कॉस्ट आहे यांची?
यांची आठशे वगैरे आहे, हे पाचशे, हे साडेतीनशे, हे साडेतीनशे, सगळे वेगवेगळे प्राईज आहेत.
ओके, पाचशे. ओके, वेगवेगळे. आणि टॅरो कार्डची काय रेंज आहे?
ऑफर आहे आता आम्ही ठेवले आहे तीन दिवसासाठी शंभर रुपये.
शंभर रुपये. ओके, तर तुम्ही बघितलं, तुम्हाला टॅ टॅरो कार्ड रीडिंग वगैरे काय करायचं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला बॅगचा स्टॉल बघायला मिळतो आहे. खूप सुंदर अशा बॅगा बघायला मिळतात आहेत. काय स्टार्टिंग प्राईस आहे?
One ninety.
One नाईंटीपासून. ओके.
शंभरपासून पण स्टार्ट आहे. छोटे छोटे पाऊच आहेत, बॅग्स आहेत, single chain single chain purse आहेत, फ्लॅपवाली पर्स आहे,
हां, बॅग आहे. ओके, ही कशी आहे? फ्लॅपवाली. ओके, ही फ्लॅपवाली.
ही फ्लॅपवाली पर्स आहे.
बरं.
आणि सगळे प्रोडक्ट्स आमचे वॉशेबल आहेत, म्हणजे अगदी तुम्ही मशीन वॉशही करू शकता त्याच्यामध्ये.
ओके, मशीन वॉश करू शकतो.
येस.
बरं.
आणि त्याची ड्युराबिलिटी आणि चेन, पर्सला मेन चेन जी आहे ती त्याची म्हणजे चेनची आम्ही वॉरंटी स्वतः देतो की चेन तुटली तर आमच्याकडे प्रोडक्ट प्रोडक्ट परत घेऊन या, आम्ही तुम्हाला रिप्लेस करून देऊ नवीन प्रोडक्ट.
ओके. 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 ओके, आणि ही मोठी बॅग कशी आहे?
ही मोठी बॅग आहे, ही तीनशे नव्वदची आहे.
तीनशे नव्वद. ओके.
येस, तुम्ही याला शॉपिंग बॅग म्हणू शकता. टिफिन बॅगसाठी टिफिन बॅग आहे कॅरी करायला.
ओके.
बॅग्स आहे जे आपण व्हेजिटेबल्स वगैरे मार्केटला जातो तेव्हा कॅरी करू शकता. बाकी स्लिंग्समध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
ओके.
म्हणजे अगदी लहान मुलीपासून, बारा वर्षाच्या मुलीपासून ते अगदी मोठ्या आजींपर्यंत देखील आपण ह्या बॅग्स तुम्ही आपण वापरू शकतो.
ओके, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असे आपण बॅग्स बघितले. Thank you.
धन्यवाद.
नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला टप्परवेअरचे भांडे बघायला मिळतात आहेत. कसे ती?
हे जसे आहे ते एकशे चाळीस रुपयाला एकशे एकशे साठला आहे, एकशे तीसला आहे.
ओके, एकशे चाळीस रुपयाला ना बॉटल आहे. एकशे साठ रुपयाला आहे. ओके, हे एकशे तीसला सेट आहे का?
चारशे डब्बा नाही,
एक सिंगल. ओके.
चार.
रुपयाला आहे बघा.
चारशे रुपयाला. ओके. तर इकडे मसाल्याचा पण डब्बा आहे,
मसाल्याचा डब्बा आहे. हा हॉटपॉट आहे.
हॉटपॉट आहे.
ह्याच्यामध्ये पाणी जर गरम ठेवून एखादा भात वगैरे हा प्रकार जर ठेवला आतमध्ये, इथे गरम पाणी ठेवायचं, ह्याच्यामध्ये भात ठेवला तर गरम राहतो बराच वेळ.
ओके.
आणि हे स्टीमर आहे.
हो हो. स्टीमर आहे.
मोदक, आळूवडी, कोथिंबीर वडी, सगळं उकडण्याचे पदार्थ.
ओके. ओके. काय प्राईस आहे त्याची?
याची बाराशे रुपये आहे.
बाराशे. आणि हे कसं आहे?
हे सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर रुपयाला. ओके. तसंच इथे आपण पुढे बघतोय,
आणि हे मोत्यांच्या रांगोळ्या वगैरे हँडमेड आहेत सगळ्या.
हँडमेड आहेत ना?
हो, मोत्यांच्या रांगोळ्या आहे, खण आहे.
ओके. खण आहेत,
हे देवाच्या नैवेद्याला वाटी वगैरे ठेवतो तर ते ह्याच्यात ठेवून सुशोभित दिसतं ते.
वाटे वगैरे ठेवतो ते. ओके.
हे छोट्या मुलांचे स्वेटर सेट वगैरे.
ओके. स्वेटर सेट आहे ना लहान मुलांचे?
हां, टोपी, सॉक्स आणि स्वेटर सेट.
ओके. काय किंमत आहे याची?
ह्याची सातशे रुपये.
सातशे रुपये. ओके.
हा पोंचो आहे लहान मुलींचा हा असा,
कोणचो. ओके, बरोबर. अरे वा. काय प्राईस आहे याची?
त्याची सा आठशे रुपये.
आठशे रुपये ना? ओके.
आणि हे सगळे रुमाल्स वगैरे आहेत.
ओके. रुमाल वगैरे बनवलेले आहेत.
हा, वेगवेगळे असे.
हे वेगवेगळे सुंदर असे आपण रुमाल बघतो आहे आणि दोनशे रुपये याची किंमत आहे, दीडशे रुपये आहे.
हां हां, दोनशे रुपये आहे, दीडशे रुपये आहे, चारशे रुपये आहे.
बरं, जसं घेणार तशी किंमत आहे.
असं वेगवेगळे आहेत.
ओके. तर वेग
आणि हे देवाच्या पूजेला वगैरे आपण बसतो तर आसन म्हणून पण यूज करतो करू शकतो किंवा टीपॉयवर वगैरे पण आपण यूज करू शकतो हे.
आसन आसन. ओके. ओके. तर खूप सुंदर असं आपल्याला ताईंच्या स्टॉलवरती आपण टप्परवरची भांडी आणि इकडे खूप सुंदर असे आसन वगैरे बघितले. तर याच्यामधलं कोणताही प्रोडक्ट घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
हॅलो, माझ्याकडे जीन्समध्ये सगळ्या व्हरायटी आहेत. बॅगी आहे, मॉम फिट आहे, नंतर जॉगर्स आहेत, सगळे ऑल लेडीज वेअर आहेत माझ्याकडे.
ओके. जॉगर्स ही लेडीजसाठी आहेत की? ओके, लेडीज वेअर आहेत.
प्लस साईजसुद्धा अवेलेबल आहे. हे कॉड सेट्स आहेत, कॉड सेट्स आमच्याकडे व्हरायटी आहे.
Cord set. ओके.
हे आहे, हे आहे, ते आहे.
काय रेंज आहे यांची?
म्हणजे सिक्स फिफ्टी आहे, सगळे वेगवेगळे आहेत. सिक्स फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
Six fifty. ओके.
Then हे ड्रेसेसेस, मी जो वेअर केला ड्रेस आहे ना, तो सुद्धा आहे सिक्स फिफ्टीला आहे जस्ट.
ओके. Okay, six fifty.
हा बघा, हा खूप आणि श्रिंक नाही होत, कॉटन वेअरमध्ये आहे.
ओके.
मी जो वेअर केला आहे.
आणि याच्यामध्ये काय साईज आहेत सगळ्या आहेत?
सगळ्या सायझेस आहेत आपल्याकडे.
ओके, सगळ्या साईज अवेलेबल आहे.
हे बघा, कलर्स पण आहेत.
ओके. खूप सारे कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहे.
ड्रेसेसमध्ये सगळे व्हरायटी आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते.
ओके.
गुढीपाडवा स्पेशल पण आहे, प्लस साईजसाठी पण आहे.
ओके, गुढीपाडवा आता येतो तर.
आपल्याकडे सायझेसचं काही टेन्शन नाही आहे.
ओके.
ते वेगळ्या प्रकारचे कॉर्डसेट्स आहेत.
कॉडसेट पण आहेत.
हे बघा, त्याच्यात कलर आहेत, साईज आहेत.
ओके.
इवन हे आमच्याकडे वन पीस आहे जो इथे लावला आहे,
ओके, वन पीस आहे.
वन पीस आहे सिक्स फिफ्टीला आहे जस्ट.
कसा आहे तो वन पीस? ओके, सहाशे पन्नासला.
येस, त्याच्यामागे नॉट पण आहे तुम्हाला हे करायला फिटिंगसाठी.
बरं. ओके.
Then हे प्लाझो आहे, जस्ट वन फिफ्टीला आहे.
ओके.
प्लाझो ना, हे फ्री साईज आहे का याच्यात palazzo?
हे बघा, याच्यात पण कलर्स आहेत. Free size.
Okay
हे पण प्लाझोज आहेत बघा, हे आहे. डिझाईन सगळ्याचे वेगवेगळे आहेत. हे आहे, कलर्स आहेत त्याच्यात, नेव्ही ब्लूला हे आहे.
ओके, कलर ऑप्शन्स आहेत.
इवन वन पीसमध्ये पण हे डिझाईन्स आहेत.
ओके, वन पीसमध्ये पण आपण ताईंकडे डिझाईन.
हो, कलर्स आहेत हे बघा, मरून आहे.
ओके, कलर्स आहेत वेगवेगळे. ओके, हे वन पीस आहेत.
येस.
ओके
आणि हे जे प्लाझो आहेत त्याच्या प्लाझोमध्ये व्हरायटी आहे, डिझाईनमध्ये आहेत, तुम्ही प्लेनमध्ये आहेत, प्लेनमध्ये.
ओके, आणि कलर्समध्ये प्लेनमध्ये आहे. ओके, प्लाझो.
इवन हे मुलींना जे वापरतात त्याच्यातमध्ये पण पॅन्टमध्ये पॉकेटवाली आहे.
ओके, हे जिमसाठी आहे का?
जीन्ससाठी करा, बाहेर असं यूज करा.
बाहेर ओके, पॉकेट दिले.
याला पॉकेट आहे, इथे साईड पॉकेट आहे.
बरं, काय प्राईस आहे याची?
हे फिटिंगसाठी पण आहे. याची थ्री हंड्रेड आहे जस्ट.
ओके
then leggings आहेत आपल्याकडे, बाय वन गेट वन आहे, लायराचे आहेत.
ओके, लायराच्या.
येस.
ओके
आणि हा टॉप आहे, हा बघा, हा वेअर मी काल वेअर केला होता.
ओके, टॉप आहे. ओ ओके, काय क्रॉप टॉप आहे.
हा क्रॉप टॉप आहे, ही फाय फिफ्टी आहे just.
काय प्राईस आहे यांची? Five fifty. आणि crop top?
Crop top four hundred just.
Okay, four hundred.
याच्यात हे बघा, हे कलर्स आहेत.
कलर्स आहेत ना?
आणि हा पण एक क्रॉप टॉप आहे, याला नॉट आहे पुढे.
ओके, not आहे त्याला.
हे बघा, हा प्लस साईजमध्ये आहे. हे जीन्स मी बोलली होती, बूट कट आहे, बॅ ह्याच्यात कार्गोमध्ये आहे, पॉकेट आहे आपल्याकडे.
प्लस साईज. ओके, कार्गोमध्ये. ओके
हे बघा, कलर्स पण आहेत. आणि हे झिरा कलरचे आता वेगवेगळे व्हरायटी आले, त्याचे कलर्स बघा, इकडे दिसतील तुम्हाला, वेगळे कलर असे मिळणार पण नाही.
ओके, इथे पुढे आपण बघितले कलर्स आहेत. ओके, लेडीजसाठी जर जीन्स पाहिजे असेल तर त्याही आहेत.
सगळ्या टाईपचे जीन्स मिळतील तुम्हाला.
ओके
कार्गो आहे, बॅगी आहे, त्यानंतर स्किनी आहे, जॉगर आहे.
ओके
जेवढे पण पॅटर्न्स आहेत सगळ्या जीन्स आणि सगळे कलर्स अवेलेबल आहेत.
ओके, सगळे कलर अवेलेबल आहेत.
Yes,
ओके, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
thank you so much.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला तुकडा काजू वगैरे बघायला मिळतो आहे. कसं आहे ताई हा?
हा कने तुकडा काजू सहाशे चाळीस रुपये.
सहाशे चाळीस रुपये. ओके, आणि छोटे हा पण दोनशे वीसला आहे.
हा दोनशे वीसला.
बरं, सगळ्यांवरती प्राईस लिहिलेली आहे. चारशे दहा आहे, एकशे नव्वद रुपयाला आहे. बारीक आहे एकदम, तुम्ही बघू शकता. ड्रायफ्रूट्स ह्याची प्राईस आहे साठ रुपयाला आहे. तसंच इकडे तुम्हाला मसाल्यामध्येही काजू बघायला मिळतील.
खारे काजू, नमकीन काजू.
ओके, खारे काजू, नमकीन काजू वगैरे आहेत. तर तुम्हाला काजू वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
ते आले बघा थांबा.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्या स्टॉलवर आज पैठणीचे वेगवेगळे डिफरंट डिफरंट व्हरायटीज आहेत.
हां, क्लचेस येतील.
त्याच्यामध्ये पैठणीचे क्लचेस येतील आपल्याकडे.
ओके,
ह्या साडेपाचशेच्या रेंजमध्ये आहेत.
साडेपाचशे.
हां, याला आतमध्ये स्लिंग येतील आणि दोन कप्पेसुद्धा आहेत,
ओके ओके, दोन कप्पे. ओके
छोटा एक मोठा आहे.
ओके, बारा कलर आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला बारा कलर मिळतील. किंवा आपल्याकडे ह्याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी आहे, हा क्लचेसमध्ये सुद्धा आहे.
बरं, ओके, खूप सुंदर असे क्लचेस आहेत आपण बघतोय. आणि ह्याला हे पण आहे ना अडकवायला, स्लिंग आहे.
ह्याला स्लिंग आहे, प्लस तुम्ही हातात पण घेऊ शकता. आणि जे अस्तरची क्वालिटी वगैरे बघा, म्हणजे फाटणार नाही आहे, बहुत खूप चांगला म्हणजे टिकणाऱ्यातले आहे.
ओके, टिकणारच आहे. ओके,
त्याच्यामध्ये ब्रॉकेटमध्ये पण आहेत माझ्याकडे.
ब्रॉकेटमध्ये पण आहे.
ओके.
यात सुद्धा भरपूर कलर व्हरायटी येईल तुम्हाला.
कलर व्हरायटी आहेत. ओके.
स्लिंग्स येतील.
ओके.
ह्याला बोट शेपमध्ये म्हणतात, बोट शेपमध्ये.
ओके. काय प्राईस आहे याची?
याची साडेआठशे.
साडेआठशे. ओके.
शिवाय हे छोटे काहींना जस्ट एक हातात घेण्यासाठी हवे असतात.
ओके.
त्यात सुद्धा आहे, पैठणीमध्ये आहे सुद्धा, ह्याला सुद्धा सेम आहे.
अरे वा. ओके.
हे एकदम फ्लॅपमध्ये आहे, मागे सुद्धा झिप आहे.
फ्लॅपमध्ये आहेत ना? ओके, मागेही झीप आहे. काय प्राईस आहे याची?
याची नऊशे.
नऊशे रुपये. ओके.
आणि शिवाय ह्यातमध्ये नथीमध्ये आहेत आपल्याकडे.
नथीमध्ये आहेत ना? ओके. खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स आहेत.
आणि वाण म्हणून देण्यासाठी आता थोडेच दिवस राहिले संक्रांतीचे, तर त्यासाठी वाण म्हणून देण्यासाठी अशामध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे.
थोडे दिवस राहिले आहेत. बरोबर. ओके, पैठणीत आहे ना?
हा, पैठणीचं आणि हे कमी रेंजमधले आहेत.
ओके, पैठणीमध्ये.
टू फिफ्टीची रेंज आहे मला.
ओके. किती आहे?
टू फिफ्टी
टू फिफ्टी ना? ओके. आणि बल्कमध्ये घेतलं तर काय कमी होणार?
बल्कमध्ये घेतलं तर कमी होतील.
ओके. तर
किंवा आपल्याकडे मांगलिक चिन्हांचे तोरण आहेत.
ओके,
आता पाडवा येतो तर पाडव्यासाठी स्पेशल हे पानांचं, आंब्याच्या पानांचं तोरण आहे.
तोरण आहेत. ओके. आणि
आपल्याकडे गुढी पण, गुढीचे वस्त्र पण आता पुढे अवेलेबल होणार आहेत.
अवेलेबल आहेत.
म्हणजे अगदी त्याला अशा प्रकारची पानं वगैरे लावलेली आणि पैठणीच्या साडी, हां पैठणीच्या साडी जशा असतात जशा जसं लेडीज नेसतात त्या प्रकारे गुढीला नेसवण्यासाठी गुढी वस्त्र सुद्धा अवेलेबल होणार आहेत.
ओके. बरं बरं. युनिक डिझाईनमध्ये. ओके. ओके.
हे मांगलिक चिन्हांचे तोरण आहे,
ओके. मांगलिक चिन्हाचं तोरण आपण इकडे बघतो आहे. खूप सुंदर असं आहे. आणि काय प्राईस आहे याची?
याचे साडेआठशे आहे.
साडेआठशे. ओके.
आणि आता शिवजयंती येते तर मुलांना शिवजयंतीसाठी स्पेशल आहे, मुलांना घालण्यासाठी जॅकेट सुद्धा माझ्याकडे आहे.
हां. ओके. आणि किती वर्षासाठी आहे?
हे एक वर्षापासून दहा वर्षापर्यंत पण आहेत. दहा वर्षाच्या पुढचे हवे असतील तर कस्टमाइज करून मिळतील तुम्हाला.
ओके. बरं. तर इकडे आपण व्हरायटीज बघतोय खूप सुंदर अशा ह्याच्यात.
त्यामध्ये बरीच व्हरायटी आहे
अरे वा, मस्त.
त्याच्यामध्ये सुद्धा. आणि इथे एक मोठा मोठा
ओके. जॅकेट आहे ना तो?
जॅकेट आहे.
ओके. खूप सुंदर असं आहे. आणि हे कसे आहेत फ्रॉक्स? ओके.
हे जे आहे ते साडेआठशे पासून आहे, साडेआठशे.
साडेआठशेपासून आहेत ना?
हा जो पैठणीचा आहे बाराशे.
बाराशे. ओके.
शिवाय याच्यामध्ये जो आहे हा नऊशेची रेंज आहे.
नऊशेची रेंज ना? ओके.
हा पिंक आहे, हा तेराशेचा आहे, तेराशे.
हा किती? तेराशेचा आहे. बरं.
त्याच्यामध्ये मोठे सुद्धा मिळतील, कॉटनमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे.
मोठे कॉटनमध्ये पण आहेत. बरं. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
वेगवेगळी व्हरायटी सुद्धा आहे.
आणि असे बॅग्स पण आहेत ना?
बॅग
ओके. हे कसे आहेत?
हा हजारची रेंज आहे बॅग.
ओके.
त्याला आतमध्ये एक कप्पा येईल, बॅक साईडला एक कप्पा येईल.
ओके. बॅक साईडला येते.
Handle
okay. Handles पण आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्या स्टॉलवरती बघितलं. तर यांच्यामधलं कोणतंही तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ताई, कॉन्टॅक्ट नंबर काय आपला?
seven five zero six double five zero eight two eight.
Okay. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा ताईंना. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना ड्रायफ्रूटचा स्टॉल बघायला मिळत आहे. खूप सुंदर असे तुम्हाला सगळ्या प्रकारचे इकडे ड्रायफ्रूट्स बघायला मिळते. चेरी वगैरे आहेत, बदाम आहेत इकडे तुम्ही बघू शकतात. आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. अंजीर वगैरे आहे त्यांच्याकडे, तुम्ही इकडे बघू शकता. मध आहे, केसर पण आहे. तर ह्याच्यामध्ये कोणताही तुम्हाला ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय स्टॉलवरती आपल्या?
नमस्कार. हेवी वेअरमध्ये भेटेल तुम्हाला प्युअरमध्ये. नॉर्मल कॉटन रेंज पण आहे आमच्याकडे, सहाशेपासून स्टार्ट होत आहे.
ओके,
प्युअर कॉटनमध्ये भेटेल. अनारकली आहे, मग ब्रँडेड कुर्तीज पण भेटेल तुम्हाला.
अनारकली आहेत. ओके
आणि हेवीमध्ये पूर्ण आणि हां, प्लस साईज पण आहे आमच्याकडे.
ओके
अप टू फिफ्टी फोरपर्यंत तुम्हाला प्लस साईज मिळेल. क्रॅप क्रॅप सिल्क कुर्तीज आहे, प्लाझो सेट आहे.
ओके ओके, प्लाझोचा सेट पण आहे.
हां, लखनवी पण आहे आमच्याकडे.
ओके, काय रेंज आहे याची?
हे बाराशेला सर.
बाराशेला आहे. बरं, आणि कुर्ती कशा त्या?
कुर्तीज ल वेगवेगळे आहे, बाराशेपासून स्टार्ट आहे हेवी वेअरमध्ये.
वे ओके, हेवी वेअरमध्ये. ओके
फक्त कुर्तीज पण आहे. कुर्तीज लखनवीमध्ये कुर्तीज भेटेल. हे सहा सहाशेला कुर्ती आहे.
ओके, सहाशेला. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आपण या ताईंच्या स्टॉलवरती बघितलं आणि पाठी पाठीमागेही आपण खूप सुंदर असा डिस्प्ले बघितला. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण आवळा सरबत आहे, कडक लाडू वगैरे आहेत. काजू कसे आहेत ताई?
टू सेवन्टी फायला पाव.
Two seventy five. Okay, तसंच वेलची आहे ना, काय आहे?
नाही, हे पंपकिन सीड्स आहे.
Pumpkin seeds. Okay, हां,
हे वॉटरमेलन सीड्स आहेत आणि हे सनफ्लावर सीड्स आहेत.
ओके. तसंच इकडे पोहे वगैरे पण आहेत आणि इथे मेथीचे लाडू आहेत.
हे मेथीचे लाडू आहेत, स्पेशल मिक्स ड्राय फ्रुट्स आहेत, होममेड चॉकलेट्स आहेत.
ओके, चॉकलेट्स आहेत. ओके, आणि इकडे बॅग्स आहेत.
त्याच्यासोबत हे सगळे हँडमेड मटेरियल्स आहेत.
ओके
कीचेन्स आहेत, बॅग्स आहे, फ्रॉक आहे, हँडमेड कानातले आहे.
ओके
त्यासोबत हे ते आऊल्स आणि ऑक्टोपस असे miniature type.
ओके, किचन्स आहेत. Okay, miniature type.
आणि हे आपले घरगुती बॅग्स आहेत, पाउचेस आहेत.
Okay, bags वगैरे आहेत. ओके, तर खूप सुंदर असा स्टॉल आहे ताईंचा, तर नक्कीच ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.